नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. आज आपला भाग चालला 104वा, प्रकरण चाललंय 12वं, चितावणी कौ अंग. दोहे आपण घेणार आहोत 59 ते 61. हा संसार कसा क्षणभंगूर आहे ते सांगतायत. ऐकूयात आपण 59वा दोहा.
माई बिडाणी बाप बिड, हम भी मंझ बिडाह. दरिया केरी नाव जू संजोगे मिलियाह. माई बिडाणी बाप बिड, हम भी मंझ बिडाह. दरिया केरी नाव जू संजोगे मिलियाह.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बिडा आणि बीड, बिडाह म्हणजे परका, दुसरा, केर केरा केरी, चा असा षष्ठीचा विभक्ती प्रत्यय. दोह्याचा अर्थ ऐकूयात. आई परकी आहे, बाप परका आहे आणि आपणही परकेच आहोत. समुद्रात जशा दोन नावा एकत्र येतात त्याप्रमाणे हा संयोग झालेला आहे. मनुष्य जन्माला येऊन माता, पिता, पुत्र वगैरे नातेसंबंध वाढवत असतो. एकमेकांशी नात्यांनी जुडलेलाही असतो. पण कबीर म्हणतात की हे सर्व संयोगवश एकत्र आलेले असतात. त्यासाठी त्यांनी समुद्रात एकत्र येणाऱ्या दोन होड्यांची उपमा दिलेली आहे. या दोह्यावर महाभारतातील श्लोकांची छाया आहे. यथा काष्ठम च काष्ठम च समेयाता महादधौ समेत्य च व्यपेयाता तद्वत भूतसमागमः. महाभारतकार म्हणतात की ज्याप्रमाणे समुद्रात एखाद्या लाटेमुळे दोन लाकडं एकत्र येतात आणि पुन्हा एकमेकांपासून दूर जातात, त्याचप्रमाणे या संसारात प्राणी मात्र एकत्र येतात आणि त्यांचा वियोग होतो. हीच गोष्ट श्री समर्थ रामदास स्वामींनी सुद्धा दासबोधात सांगितलेली आहे. तुवा भोगिल्या पुनरावृत्ती ऐसी माय बापे किती, स्त्री कन्या पुत्र होती लक्षान लक्ष श्रीराम. कर्मयोगे सकळ मिळाली एके स्थळी जन्मास आली, ते तुवा आपुली मानिली कैसी रे पडत मूर्खा श्रीराम. तिसरा दशक, 10वा समास आणि 51 आणि 52व्या ह्या ओव्या होत्या.
जीवाला अनेक जन्म भोगावे लागतात. अनेक जन्मात अनेक आई, बाप, कन्या, पुत्र प्राप्तही झालेले असतात. त्याच्या जन्मात संयोगवश ते एकत्र आलेले असतात. पूर्वजन्मातील वैरीही या जन्मात मित्रही असू शकतो. तेव्हा आपलं असं या जगात कोणीच नसतं. म्हणून कबीर म्हणतात की आई किंवा बाप परके आहेत, संयोगाने एकत्र आलेले आहेत. जीवन समाप्त झालं की ते वेगवेगळे होणार आहेत. जन्म दो दिसाची वस्ती कोठे तरी करावी. या देहात 2 दिवस वस्ती करायची आणि निघून जायचं आहे, पुन्हा जन्माला यायचं आहे. असा खटाटोप किती वेळा करायचा? त्यापेक्षा रामाचं नाव घेतलं तर रामरूप होऊन तरी राहता येईल. पुन्हा पुन्हा या जगात जन्म घेऊन दुःख तरी भोगावी लागणार नाहीत. तेव्हा जीवाने एक रामच आपला आहे असं लक्षात घ्यावं, असा कबीरांनी इथे इशारा दिलेला आहे. आता आपण ऐकूयात मराठी साखी.
बाप कोण ताई कोण ते आणि का आपण कोण, समुद्रामध्ये नावांचा जसा व्हावा तसा संयोग. बाप कोण ताई कोण ते आणि का आपण कोण, समुद्रामध्ये नावांचा जसा व्हावा तसा संयोग.
पुन्हा पुन्हा जन्माला यायचं, कर्म करायची, मग मृत्यू आल्यावर पुन्हा त्या कर्मांचा भोग भोगण्यासाठी पुन्हा जन्म घ्यायचा. ही मालिका अखंड चालत राहते. कबीर सांगतायत 60व्या दोह्यात. दोहा ऐकूयात आपण.
इत पर घर उत घर बन जन आए हाट, करम किराणा बेच कर उठी जय लागे वाट. इत पर घर उत घर बन जन आए हाट, करम किराणा बेच कर उठी जय लागे वाट.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. परघर, परघर म्हणजे दुसरं घर, दुसरा संसार. बणजण, बणजण म्हणजे व्यापारी हाट, बाजार, हाट म्हणजे बाजार. किराणा वाण सामान. दोह्याचा अर्थ ऐकूयात. इकडे परक घर आहे, तिकडे घर आहे. व्यापारी या बाजारात आलेले आहेत. कर्मरूपी वाण सामान विकून हे व्यापारी घराची वाट का बरं धरत नाहीत? हे जग परक म्हणजेच आपलं घर नाही आहे, त्यालाच आपण परकं म्हणतो. आपलं घर म्हणजे परमात्मा आहे. वह दुनिया मेरे बाबुल का घर, यह दुनिया ससुराल. आपल्या खऱ्या घराची वाट प्रत्येक जीवाने धरावी. आता ही वाट केव्हा धरता येईल? तर ज्यावेळी सर्व कर्मांचा हिशोब चुकता होईल तेव्हाच. जीव या जगात येऊन कर्माचा व्यापार करतो, पण आधी केलेल्या कर्मांची फळं भोगत असताना नवीन कर्म फलाच्या अपेक्षेने करतो. त्यामुळे कर्मांचा हिशोब काही पूर्ण होत नाही आणि त्यामुळेच पुन्हा नवीन कर्मफलभोग घेण्यासाठी जन्म घ्यावा लागतो. आणि सर्व कर्मांचा हिशोब चुकता झाल्याशिवाय घराची वाट धरताच येत नाही. आणि म्हणूनच कबीर सांगतायत की जीवरूपी व्यापारी कर्मरूपी किराणा विकून का बरं घराची वाट धरत नाहीत? आता ऐकूयात आपण यावरची मराठी साखी.
सत्य घर ते सोडून येई इथे जीव व्यापारी. कर्म किराणा विकून सारा कान जाई माघारी. सत्य घर ते सोडून येई इथे जीव व्यापारी. कर्म किराणा विकून सारा कान जाई माघारी.
पुढचा दोहा ऐकूयात 58वा.
नाना काते चेत दे महंगे बोल बिकाई. गाहक राजा राम है और न नेड़ाई. नाना काते चेत दे महंगे मोल बिकाई. गाहक राजा राम है और न नेड़ाई.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. नान्हा म्हणजे बारीक, काती सूत काता, नेडा म्हणजे निकट. दोह्याचा अर्थ ऐकूयात. बारीक सूत कातण्यावर ध्यान द्या, ते महाग विकलं जाईल. राजा रामच यांचं ग्राहक आहेत, बाकी कोणीही जवळ येऊ देखील शकणार नाही. कबीर जुलाहा होते. सूत कातून त्याचं कापड बनवणं हा तर त्यांचा व्यवसायच होता. त्यामुळे आपल्या व्यवसायाशी संबंधित अशा गोष्टींचा त्यांनी अनेक ठिकाणी उपयोग केलेला आहे. सूत जर जाड असेल तर त्यापासून जाडं भरडं कापड तयार होतं, त्याला फारशी किंमतही येत नाही. पण सूत जर बारीक कातलेलं असेल तर त्यापासून तलम कापड तयार होतं आणि त्याला बाजारात चांगला दरही मिळतो. तेच उदाहरण म्हणून कबीर इथे प्रस्तुत करतात.
जीवाने बारीक सूत कातायचं ते कोणतं कातायचं? तर कर्मरूपी सूत बारीक कातण्यावर लक्ष द्यायचं आहे. बारीक सूत कातताना लक्षपूर्वकच कातावं लागतं, नाहीतर धागा तुटून जाईल. तसंच कर्मरूपी सूत कातताना सुद्धा अत्यंत लक्षपूर्वक ते कातलं गेलं पाहिजे. कोणतंही कर्म नैष्कर्म्य कसं होईल, त्यापासून पुन्हा कर्मफळ भोगावं लागणार नाही याकडे लक्ष देऊन ते कर्म केलं पाहिजे. अशा कर्मरूपी सुताचा ग्राहक राम हाच आहे. तो ते सर्व कर्मरूपी सूत खरेदी करतो आणि त्या सुताला चांगली किंमतही प्राप्त होते. म्हणजेच जीवाला पुन्हा कर्म व्यापार करावा लागतच नाही, जीव रामरूप होऊन जातो. आता आपण ऐकूयात मराठी साखी आणि ह्या मराठी साखीबरोबरच आजचा आपला 104वा भाग आपण इथे संपवणार आहोत.
कर्मसूत बारीक कातावे महाग विकले जाई. ग्राहक राजा राम त्याचा इतर कोणी ना घेई. कर्मसूत बारीक कातावे महाग विकले जाई. ग्राहक राजा राम त्याचा इतर कोणी ना घेई.